पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं भुसावळ शहरामध्ये दरवर्षी हा जयंती उत्सव साजरा होतो तो उत्तर महाराष्ट्रात इतर कुठेही साजरा होत नाही. या जळगाव जिल्ह्यात देखील भुसावळ सारखा जयंती उत्सव हा कुठेही इतरत्र साजरा होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या हर्षोल्लासात आपण दरवर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती सोहळा या ठिकाणी साजरा करतो. यावर्षी देखील तितक्याच उत्साहात, तितक्याच आनंदात आणि मोठ्या प्रमाणात आपण हा जयंती उत्सव साजरा करणार आहोत. परंतु काही ज्या काही जयंती उत्सव समितीला या ठिकाणी प्रशासनातील विविध विभागांकडून ज्या काही गोष्टींची पूर्तता करून घ्यायची होती त्या मी संबंधित विभागाला या आधीच पत्रव्यवहार करून मी त्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. नगरपालिकेविषयी ज्या काही सम-, समस्या होत्या तेही आदरणीय मुख्याधिकारी साहेबांशी बोलून आम्ही त्या पत्रव्यवहार करून त्यांच्याशी बैठक करून आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. परंतु, परंतु एकदा मला या ठिकाणी परत नमूद करावं असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोरील जो मुख्य रस्ता आहे त्याच्या त्या रस्त्यावर फार मोठे मोठे खड्डे आहेत. नगरपालिका प्रशासनाला मी पत्र दिलं आहे, परंतु जर आता अवघे नऊ दिवस या जयंती सोहळ्याला बाकी आहे तर आपण जर तातडीनं त्या रस्त्याची डागडुजी किंवा त्याला रिपेअर करता आलं तर फार बरं होईल. कारण यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर तब्बल चाळीस फुटाची एक प्रतिकृती या ठिकाणी साकारतोय आणि त्याच्यासाठी आपण नाशिक आणि मुंबईवरून सर्व कारागीर या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून काम करतायत. आणि म्हणून आजच्या या बैठकीत मी माझ्या समाज बांधवांना देखील विनंती करतो, आपण दरवर्षी चौदा एप्रिल तेरा एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या स्मारकावर येऊन ज्या पद्धतीनं स्मारकावर वरती जाऊन आपण बाबासाहेबांना प्रत्येक जण प्रत्येक आता ती आपली सर्वांची बाबासाहेबांप्रती असलेला आपलं प्रेम आहे, आपला जिव्हाळा आहे, बाबासाहेबांना आपण सर्व हार टाकतो. तर परंतु यावर्षी आपण प्रतिकृती तयार करत असल्यामुळे मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपल्याला कुणालाही या ठिकाणी बाबासाहेबांना थेट वरती चढून हार टाकता येणार नाहीये. आपण तिथली जी व्यवस्था होती ती आपण तिथून काढून घेतलेली आहे. ही प्रतिकृती जी आपण या ठिकाणी साकारतोय ती तात्पुरत्या स्वरूपातली आहे.
ती पाहिजे तशी मजबूत राहणार नाही. म्हणून माझी आपल्यालाही विनंती राहील की आपण त्या ठिकाणी जास्त प्रमाणात वरती येऊन गर्दी करू नये, ती तुटण्याची किंवा ती ढासळण्याची समस्या त्या ठिकाणी उद्भवू शकते. आणि माझी पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, या ठिकाणी जर आम्हाला या प्रतिकृतीला स्मारकावर जर पोलीस बंदोबस्त दिला आणि पोलीस बंदोबस्तात जर आपण या ठिकाणी सर्व समाज बांधवांना, भीमसैनिकांना जर बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी जर वरती सोडता आलं तर फार बरं होईल. कारण या काळामध्ये आम्ही अभिवादन सभेच्या मंचावर असतो, तिथून आम्हाला त्यांच्याशी कनेक्ट होता येत नाही. जर आपल्याला ही व्यवस्था या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देता आला तर फार बरं होईल. आणि म्हणून मोजकेच लोक वरती जाऊन अभिवादन करून लवकर खाली येतील. आणि मी आपल्याला परत एक विनंती करेल, वाहतूक शाखेचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित आहे, आपण चौदा एप्रिलला तिथली बस वाहतूक जी आहे ती बंद करतो, परंतु यावर्षी माझी विनंती आपल्याला, आपण ती प्रतिकृती जी आहे ती तेरा एप्रिल रोजीच आपण त्याला या ठिकाणी त्याचा हे करणार आहे, त्याला ओपन करणार आहे. त्याच्यामुळे आपण जर तेरा आणि चौदा असे सलग दोन दिवस जर तिथली बस वाहतूक जर बंद ठेवली तर फार बरं होईल. आपल्याला विनंती आहे. त्या संदर्भातील पत्रव्यवहार मी बस आगाराशी देखील करतो, परंतु आपणही याची दक्षता घ्यायची आहे. अनेक सूचना, अनेक मागण्या ज्या काही समाज बांधवांकडून आल्या आहेत याची आपण काळजी घ्याल आणि त्या तातडीने सोडवण्यासाठी सर्वच विभाग प्रयत्न करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि साहेब, या जयंती उत्सवामध्ये केवळ बौद्ध समाजच नाही तर बाबासाहेबांना मानणारा, बाबासाहेबांना जो काही बाबासाहेबांच्या विचारांना मानणारा जो काही वर्ग आहे, सर्व समाज बांधव, मग तो कुठल्याही जातीचा असो, समाजाचा असो, पंथाचा असो, या जयंती सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. हा या भुसावळ शहराचा इतिहास आहे. आणि हे देखील मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आजपर्यंतच्या कार्यकाळामध्ये या जयंती उत्सवामध्ये कुठलाही अनुचित प्रकार आजपर्यंत या भुसावळ शहरात झालेला नाही आणि यापुढे होणार नाही. सर्व समाज बांधव या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. आम्ही देखील याची पुरेपूर काळजी घेतो. सर्व जाती धर्माशी आमचे चांगले संबंध आहेत, आमचे हितसंबंध आहेत. सर्व ते लोक आमच्याकडे हिदारीनं भाग घेत असतात. आम्ही त्यांचाही आदर भाव राखावा आणि मी समाज बांधवांनाही विनंती करतो, कुणाच्याही समाज भावना दुखणार नाही याची आपणही काळजी घेतली पाहिजे. त्यांनाही आपल्या या सोहळ्यामध्ये, आपल्या उत्सवामध्ये तितक्याच ताकदीनं, तितक्या आनंदाने आपल्याला सहभागी करून घेता आलं पाहिजे, याची आपण काळजी घ्यावी अशी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. या यावर्षी या जयंती उत्सवाच्या निमित्तानं अनेक प्रबोधनाचे कार्यक्रम देखील एकवीस एप्रिल, बावीस एप्रिल, तेवीस एप्रिल अशा तीन दिवसाचं भीम फेस्टिवल आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत. तर मैदानाच्या संदर्भातील काही आमच्या मागण्या आहेत त्याही आम्ही संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करून सोडू. पोलीस प्रशासनाला, सर्व प्रशासकीय विभागांना ज्या ज्या वेळेस आमच्याकडून जी काही मदत लागेल, ज्या ज्या वेळेस आमचं सहकार्य लागेल त्या त्यावेळेस या जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्यानं समिती आपल्या सोबत आहे. समन्वय साधून सर्व प्रकारच्या बाबींवर आपण चर्चा करून ते सोडवू शकतो. आणि हा जयंती उत्सव थाटात होईल, आनंदात होईल, हर्षोल्लासात होईल, तितकाच तो सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून त्या सगळ्या कायद्याचं पालन करून होईल, ही आपल्याला या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की।
अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.